नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे daily programs of home maker या यूट्यूब चॅनलमध्ये. श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांची खूप सेवा करतो, अनेक देवस्थानांना भेट देतो. शिवलीला अमृतचं पारायण असेल किंवा रुद्राभिषेकाची सेवा असेल, अशा अनेक सेवा करतो. तर मी कोणती सेवा केली आणि कोणत्या देवस्थानांना भेट दिली हेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आज मी, माझे छोटे लहान दोन भाऊ, बहीण आणि शिवांश आम्ही 5 जणीही देवाला आलेलो आहोत. तर पाटण तालुक्यातील मारुल हे गाव आहे, तेथील हे प्रसिद्ध महादेवाचं मंदिर आहे. मंदिरात जाण्या अगोदर पहिल्यांदाच आपल्याला गणपती बाप्पांचे दर्शन होते. गणपती बाप्पांचे दर्शन घेतल्यानंतर आपण मंदिरामध्ये जातो. तर इथे हरिपाठ चालू होता. तुम्हाला इथं आता आतमध्ये आल्यानंतर समय दिसत आहेत. तर मी पण हे पहिल्यांदाच पाहत आहे. इथं या गावातील या देवळातील ही प्राचीन प्रथा आहे. अगदी खूप पूर्वीपासूनची प्रथा आहे की श्रावण महिन्यामध्ये नंदादीप, अखंड नंदादीप प्रज्वलित केला जातो. कोणाचे काही नवस असेल तर त्या नवस पूर्ण झाल्यानंतर अखंड नंदादीप प्रज्वलित केला जातो. आणि तुम्ही बघत असाल की कितीतरी समया आहेत. आम्ही आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला एकदम असं उबदार वाटत होतं, अगदी गरम गरम लागत होतं. आणि 3 रूम आहेत, तिन्ही रूममध्ये तिन्ही सगळीकडे समय आहेत लावलेल्या, अखंड समय लावलेल्या आहेत. आता मी जिथे उभे आहे ते नंदीचं स्थान आहे. त्या नंदीच्या स्थानाच्या शेजारी पण आजूबाजूला सगळीकडे समई समय आहेत. आणि आता तुम्हाला समोरच शिवलिंगाचे दर्शन होईल. तर शिवलिंगाचे दर्शन होईल तर तिथे स्त्रियांना काही ते आत येऊन देत नाहीत. तर तिथे देखील समय लावलेल्या आहेत. काही गावांमध्ये शिवलिंगाच्या गाभाऱ्यामध्ये स्त्रियांना प्रवेश नसतो. मी आणि माझ्या बहिणीने बाहेरूनच शिवलिंगाचे दर्शन घेतलेलं आहे. आणि पूर्ण मंदिर हे समईच्या प्रकाशाने उजाळून निघालेलं आहे. सगळीकडे समईचा प्रकाशच प्रकाश दिसत आहे. त्याच्याबरोबर इथे बघा एक तेलाची टाकी आहे, याच्यामध्ये तेल आहे. तर प्रत्येक सेवेकऱ्यांनी म्हणा किंवा भाविकांनी ते तेल आहे ते दान केलेलं आहे. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये विशेष असं महत्त्व असतं दान करण्यापाठीमागे. प्रत्येक समईला नाव आणि नंबर दिलेले आहे आणि हे एक महिनाभर असंच चालू असतं. त्यानंतर आम्ही मंदिरातून बाहेर आलो आणि हे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे तो थोडासा शूट केलेला आहे. आणि आता आम्ही चालवलो आहोत पुढच्या देवदर्शनासाठी. तर पाटण तालुक्यातील आम्ही दुसऱ्या एका शिवलिंग मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर एकदम रानामध्ये असल्यासारखं हे मंदिर आहे आणि प्राचीन काळातील मंदिर आहे. अगदी दगडाची रचना केलेले असे हे पूर्ण प्राचीन काळातील मंदिर आहे. आजूबाजूचा परिसर इतका छान आहे, मला तो शूट करावासा वाटला. निसर्गाचं वातावरण इतकं छान होतं, त्यामुळे मी थोडंसं ते निसर्गाचं देखील शूटिंग केलेलं आहे. सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे. खूप छान असं वाटत आहे या मंदिरामध्ये येऊन.
इथे बेलाचं झाड आहे. आम्ही इथली बेलाच्या झाडाची थोडी पाने घेतलेली आहेत भगवान शंकरांना अर्पण करण्यासाठी आणि आता हे मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. तर सुरुवातीचाच परिसर बघून खूप छान वाटलं. अगदी गोमुखातून पाणी पडत आहे आणि तिथे खाली शिवलिंग आहे, त्या शिवलिंगावरती गोमुखातील पाणी पडत आहे. किती सुंदर आहे हे पाहण्यासाठी. आणि हे सुंदर दृश्य पाहिल्यानंतर तोंडातून आपोआपच ओम नमः शिवाय असा मंत्र निघाला. त्यानंतर आता आम्ही मंदिरामध्ये चाललेलो आहोत. तर मंदिराची रचना पण बघा बांधकामाची किती छान आहे. जुन्यातील सगळं हे बांधकाम आहे, खूप असं वेगळं आहे. अशी बांधकामं आजकाल आता आपल्याला पाहायला भेटत नाहीत. अशी जुनी थोडीच बांधकामं राहिलेली आहेत की ते जुन्यातील बांधकाम आपल्याला पाहायला मिळत आहे. गाभाऱ्याच्या उजव्या बाजूला मारुतीचे दर्शन होते, तर डाव्या बाजूला गणपती बाप्पांचे दर्शन होते. तसेच गणपती बाप्पांच्या शेजारी काली माता देखील आहे. इथे बाहेर चंदन उगळण्यासाठी चंदन देखील ठेवलेलं आहे आणि शिवांची माऊ चंदन उगळत आहे आणि शिवांची प्रश्नावली चालू झालेली आहे की हे काय आहे, कशासाठी उगळतेस, काय करतेस, काय करायचं हे सगळं विचारत आहे. मंदिराच्या मेन गाभाऱ्याला कुलूप असल्यामुळे आम्हाला काही आतमध्ये जाता आलं नाही. तर गाभाऱ्याच्या बाहेरच्या बाजूला एक छोटंसं शिवलिंग होतं, तर तिथे आम्ही पूजा केली. मंदिराची ही बाहेरची बाजू आहे. समोर जी भिंत दिसते ती मंदिराची तटबंदी आहे आणि बाहेरच्या बाजूला गार्डन एरिया असल्यासारखं आहे. पूर्ण अशी झाडं वगैरे आहेत तिथे. या मंदिरामध्ये पूर्वी लग्न देखील होत होती. खूप सुंदर असं बाहेरचा परिसर आहे मंदिराचा. मजा मस्ती करत आम्ही सर्वजण चाललेलो आहोत आणि आता आम्ही जाणार आहोत पुढच्या शिवलिंग दर्शनासाठी. गाडीवरून फिरण्याची मजाच काही वेगळी असते आणि जाता जाता मला हे आकाशातील सुंदर दृश्य असं दिसलं आणि ते मला कॅमेऱ्यामध्ये कॅचअप केल्याशिवाय राहवलंच गेलं नाही, त्यामुळे मी हे थोडंसं इथं शूट केलेलं आहे. आणि आता आपण भेटू पुढच्या शिवमंदिरामध्ये. तर आता आम्ही कराड तालुक्यातल्या शिवमंदिरामध्ये आलेलो आहोत आणि पायऱ्या चढून जायचं आहे या मंदिरामध्ये. कोणत्याही मंदिरात जाताना अगोदर कासवाचं दर्शन होतं, तर इथे कासवाचं दर्शन घेऊन आम्ही पुढे मंदिरामध्ये चाललेलो आहोत. तर या गावामध्ये देखील अखंड नंदादीपाची प्रथा आहे आणि ते लावलेले आहेत अखंड नंदादीप. या मंदिरात देखील स्त्रियांना गाभाऱ्यामध्ये जाऊन देत नाहीत, तर भावालाच मग मी इथलं शूट करायला लावलेलं आहे. या मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही चौथ्या ठिकाणच्या मंदिरात जाणार आहोत. तर ते मंदिर आहे ते पूर्ण टेकडीवरती मंदिर आहे, डोंगर टेकडी चढून जायचं आहे आणि तिथे आम्ही चाललेलो आहोत. थोड्यामध्ये आधी पायऱ्या देखील लागत आहेत, तर पायऱ्या चढून मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिर अगदी मोठं नाही, एकदम एकदम छोटंसं असं मंदिर आहे, पण छान आहे मंदिर.
पायऱ्या चढून वरती आले की अगोदर तुळशीचे आणि नंदीचे दर्शन होते आणि त्याच्यानंतर मग गाभाऱ्यातील शिवलिंगाचे दर्शन होते. तर इथे देखील गाभाऱ्याला लॉक असल्यामुळे आम्हाला आतमध्ये काही जाता आलेलंच नाही. आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे आणि अंधार पडत आलेला होता, अगदी 7 वाजत आलेले होते. तर या मंदिराच्या आजूबाजूचं थोडंसं शूट केलेलं आहे. तर सगळीकडे झाडेच झाडे असे आहेत. डोंगरावरती मंदिर असल्यामुळे आम्हाला भीती वाटत होती, कारण डोंगरावरती झाडे पण खूप होती, बिबट्याची भीती वाटत होती. त्यामुळे आम्ही पटकन इथून पळ काढलेला आहे आणि अंधार देखील पडत आलेला होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडेच झाडे आहेत आणि इकडे जास्त अशी वाहनं पण येत नाहीत. अशा ठिकाणाहून आम्ही चाललेलो होतो, त्यामुळे आम्हाला पटकन इथून घरी जायचं होतं लवकर. हे माझ्या माहेरचं मंदिर आहे आणि इथे अगोदर नंदीची पूजा केली जाते. तर इथे विधिवत मी नंदीची पूजा करून घेत आहे. मंदिर देखील आमचं प्राचीन काळातील मंदिर आहे आणि अगोदर नंदीची पूजा केली जाते, म्हणून मग मी इथे नंदीची पूजा करून घेत आहे. तर गणपती बाप्पाची देखील पूजा केली मी. तर इथे आई माझी गणपती बाप्पाची पूजा करत आहे आणि डोक्यावरती पदर घेतल्याशिवाय कोणत्याही देवाची पूजा केली जात नाही, अशी आपली संस्कृती आहे आणि ही या जुन्या पिढीकडूनच आपल्याला पुढे भेटत आहे. तर ही आईकडून मला मिळत आहे. गणपती बाप्पांचं पूजन झालेलं आहे. आता आपण शिवलिंगाचं पूजन करणार आहोत. तर या इथे तुम्हाला पाणी दिसत आहे. तर या मंदिरामध्ये खूप पाणी असतं. श्रावण महिन्यामध्ये अजिबात शिवलिंगाचं दर्शन आपल्याला घ्यायला येत नाही, एवढं पाणी असतं. पण आजकाल मोटर वगैरे याची सोय असल्यामुळे पाणी उपसलं जातं, पण तरी देखील पाणी साठलेलं आहे. हे पूर्ण मंदिर पूर्वी तर भरलेलं असायचं, अगदी नंदीपर्यंत पाणी असायचं, एवढं या मंदिरामध्ये पाणी असायचं. आणि हे जागृत असं देवस्थान आहे. हे मंदिर देखील प्राचीन काळातीलच मंदिर आहे आणि दगडाचंच मंदिर आहे. आत्ता याला हे फरशा वगैरे बसवलेल्या आहेत. त्या दगडामधूनच पाणी झिरपून आतमध्ये येतं आणि पूर्ण मंदिर भरलं जातं. त्यानंतर मी शिवलीला अमृतचं एक दिवसाचं पारायण केलेलं होतं. 7 दिवस पारायण केलेले अतिउत्तम असते, पण मला काही कारणास्तव नव्हतं जमणार, त्याच्यामुळं मी एकच दिवसाचं शिवलीला अमृतचं पारायण करून घेतलेलं आहे. ही सेवा देखील मी भगवान शंकरांच्या चरणी रुजू केलेली आहे. झालेली आहे आमच्या इथल्या जवळच्याच दरबारामध्ये. तिथे विशेष अशी श्रावण महिन्यातील सेवा आहे बटू यज्ञाची. तर त्या सेवेसाठी तर कोणत्याही दरबारात जाताना अगोदर पाय धुवून मगच आत जायचे असते, कारण आपल्याबरोबर जी काही निगेटिव्ह ऊर्जा असते ती इथेच संपते, म्हणून अगोदर पाय धुवून मग दरबारामध्ये जायचं असते. तर दरबारामध्ये गेल्यानंतर अगोदर आपल्याला औदुंबर वृक्षाचे दर्शन होते. तर औदुंबर वृक्षाला 11 किंवा 21 प्रदक्षिणा घालून मग महाराजांच्या मूर्तीकडे किंवा फोटोकडे जायचं आणि महाराजांना मुजरा करायचा असतो. तर एवढा मोठा असा हा दरबार आहे आणि या दरबारामध्ये आम्ही बटू यज्ञ या सेवेसाठी आलेलो आहोत. तर ही सेवा श्रावण महिन्यात एक महिनाभर इथे चालणार आहे. सर्वांना हरिद्रव्य दिलेलं आहे हवनासाठी. हरिद्रव्य म्हणजे गहू, तांदूळ, साखर, पिवळी मोहरी असं मिश्रित केलेलं धान्य असतं आणि त्याने हवन करायचं असतं.
प्रत्येक मंत्रावरती स्वाहाकार करून हवन करायचं असतं आणि हवन केलेले हे हरिद्रव्य हे या यज्ञकुंडामध्ये ओतायचं असतं.
तर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये कोणती भगवान शंकरांची सेवा केली किंवा कोणत्या मंदिरांना भेट दिली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.